अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एकमुखानं बोला बोला जय हनुमान. कोल्हापुरात आज हनुमान जयंतीचा उत्सव भक्तिभावात आणि उत्साहात साजरा झाला. शहरातील विविध मंदिरांमध्ये भजन, कीर्तन, महाप्रसाद आणि आकर्षक पूजन सोहळ्याचं वातावरण पूर्णपणे भक्तिमय झालं होतं. कोल्हापूर शहर आणि उपनगरांमध्ये आज हनुमान जयंतीचा उत्सव उत्साहात पार पडला. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एकमुखानं बोला जय हनुमान अशा जयघोषांनी मंदिर परिसर दुमदुमून गेला होता. सकाळपासूनच सोन्या मारुती चौक, उभा मारुती चौक, राजारामपुरी, संभाजीनगर, तुळजाभवानी कॉलनी अशा विविध भागातील मारुती मंदिरांमध्ये भक्तांची गर्दी उसळली होती. उभा मारुती चौकातील मंदिरात महिलांच्या हस्ते जन्मकाळ सोहळा पार पडला, तर शनिवार पेठेतील सोन्या मारुती सेवा मंडळाकडून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. दैव नामदेव शिंपी समाजाच्या हनुमान मंदिरात महाभिषेक, कीर्तन आणि शिरा वाटप झालं. काळीमाम तालीम, गंगावेश येथील नाभिक समाजाचे मंदिर, शनेश्चर मंदिर अशा अनेक ठिकाणी सुंटवडा आणि प्रसाद वाटपाने भक्तगणांमध्ये आनंदाचं वातावरण होतं. पूजा, अभिषेक, महाप्रसाद आणि भक्तिमय वातावरणात कोल्हापूरकरांनी आज हनुमान जयंतीचा उत्सव मोठ्या भक्तिभावात साजरा केला.